शासनाच्या जलतारा योजनेसाठी समता फाउंडेशनचा पुढाकार. जलतारा योजनेसाठी घोटा, मांडवा, कुर्हा गावांना घेतले दत्तक. जिल्हाधिकारी यांच्या नेतृत्वात तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांच्या पुढाकारात महसूल कृषी विभागाद्वारे रोहियो अंतर्गत जलतारा योजनेला प्रारंभ झालेला आहे. ही योजना अधिकाधिक प्रभावीपणे राबवण्यासाठी सर्वच स्तरातून पुढाकार घेतला जात असताना समता फाउंडेशन या संस्थेने तालुक्यातील तीन गावातील जलतारा योजनेचे खड्डे खोदून देण्यासाठी पुढाकार घेतल्याने तालुक्यातील शेतकरी बांधव सुखावला आहे. समता फाउंडेशनच्या सहकार्याने आज दिनांक चार एप्रिल रोजी मांडवा येथे या कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून मांडवा येथील सरपंच सौ दुर्गा गरकळ तर प्रमुख पाहुणे म्हणून रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर, समता फाउंडेशनच्या कोर कमिटीचे सदस्य उत्तमचंदजी बगाडिया, संजय उकडकर, संतोष वाघमारे, जावळे साहेब, वसू साहेब उपस्थित होते. समता फाउंडेशन अशा शेतकऱ्यांना मदत करणारे आहेत जे या योजनेच्या अनुदानासाठी पात्र नाहीत. तसेच तालुक्यातील ज्या गावांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाणी टंचाई आहे अशा गावांना प्राधान्य देणार आहे व त्या गावातील सर्वच शेतकऱ्यांना जलताराचे मोफत गड्डे खोदून देणार आहे. समता फाउंडेशन या संस्थेच्या माध्यमातून सतत रिसोड तालुक्यातील हिताचे निर्णय घेतले जातात. याआधी सुद्धा शासनाच्या स्वच्छ भारत अभियान प्रभावीपणे राबवित रिसोड नगर परिषदचे नाव विभागीय स्तरावर सन्मानित केले आहे. त्याचप्रमाणे शहरातील हजारो रोपट्याचे वितरण करीत प्रत्येक वृक्षाची जबाबदारी संबंधित व्यक्तीवर जबाबदारी देत शहरातील हजारो वृक्षांचे यशस्वी जतन करण्यात आले. त्याचप्रमाणे शैक्षणिक, आरोग्य, क्रीडा अशा विविध बाबीमध्ये समता फाउंडेशनचे योगदान राहिलेले आहे. तालुक्यातील जलतारा योजना यशस्वीपणे राबवण्यासाठी आता समता फाउंडेशनने पुढाकार घेत तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांच्या नेतृत्वात घोटा, मांडवा, कुर्हा येथे जलताराचे खड्डे शेतकऱ्यांना मोफत खोदून देण्यासाठी पुढाकार घेतला असून याला संबंधित गावातील ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य, मंडळाधिकारी, तलाठी, ग्रामसेवक, शैक्षणिक संस्था, सेवा सहकारी संस्था, शेतकरी वर्गाचे मोलाचे सहकार्य लाभत आहे. केशव गरकड, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.